व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. म्यानमार सुंदर प्रदेश, अगदी निसर्गानं नटलेला, परंतु काही असामाजिक तत्वांची या सुंदर प्रदेशाला नजर लागली. तिथे काही रोहिंग्या मुसलमान घुसले आणि त्यांनी उच्छाद मांडायला सुरुवात केली. विराथू नावाचे तत्कालीन तेव्हाचे म्यानमारचे मुख्य राष्ट्राध्यक्ष म्हणूया आपण त्यांना, त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली की ही परिस्थिती जर आत्ताच आटोक्यात आणली नाही तर हे पुढे डोईजड जाणार आहे आपल्याला. कारण हे बाहेरून आलेले लोक, हे रोहिंग्या आपल्या स्थानिक रहिवाशांना त्रास देत आहे, आपल्या लोकांचा रोजगार मारला जातोय, आपल्या लोकांवर अरेरावी होतीये, आपल्या लोकांवर अत्याचार होत आहे. विराथूला हे जाणवलं आणि विराथू यांनी एक निर्णय घेतला. त्यांनी एक स्वस्तिकचं स्टिकर काढलं, एक नंबर त्यावर केला तयार आणि तो म्यानमारमधल्या स्थानिक रहिवाशांना दिला. मग रिक्षावर लावा, टॅक्सीवर लावा, दुकानात लावा, सगळीकडे लावा. आणि म्यानमारच्या सर्वसामान्य जनतेला आवाहन केलं, तुम्हाला जर एखादी सेवा घ्यायची असेल, वस्तू घ्यायची असेल तर जिथे आपलं हे अधिकृत स्टिकर आहे तिथूनच घ्यायची, भले 2 रुपये जास्त गेले हरकत नाही, पण तिथूनच या. जनतेनं ऐकलं. परिणाम काय झाला? कंबरड मोडलं गेलं त्या घुसखोर रोहिंग्यांचं. पैसा संपला, त्यांनी अराजक माजवायला सुरुवात केली. तसं म्यानमारच्या लोकांनी विराथूच्या मार्गदर्शनाखाली त्याला ठोकायला सुरुवात केली आणि ते तिथून पळून निघून गेले. आज म्यानमार सुरक्षित आहे या घुसखोरांपासून. पण मित्रांनो, दुर्दैवानं असं म्हणावंसं लागतंय की आपल्याकडे देखील घुसखोरांची संख्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. बघा, इथे जे मुस्लिम समुदायाचे लोक राहतात ना, ते पूर्वीपासून इथेच राहत आहे. ठीक आहे, फाळणी झाली, चॉईस होता, ज्यांना जायचं त्यांनी जा, ज्यांना इथे राहायचं त्यांनी राहा, ज्यांना जायचं होतं ते निघून गेले, ज्यांना हा देश आवडला ते इथे राहिले, काय प्रॉब्लेम आहे. परंतु हे जे बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान घुसतात, हे अराजक पसरवण्यासाठीच घुसतात. आज दादरमध्ये जाऊन बघा तुम्ही काय अवस्था झालेली आहे.
मोठमोठ्या शहरांमधल्या बाजारपेठा बघा, मोठमोठ्या शहरांमधल्या रस्त्यांवर फुटपाथवर वस्तू विकणारे हे रोहिंग्या बघा, घुसखोर आहेत हे सगळे, 20-20 वर्षांपासून घुसलेले आहेत, मतदार झालेत आपले. यांना बाहेर काढलं तर काय चुकीचं होणार आहे? याच पार्श्वभूमीवर आमदार संग्राम भैया जगताप यांनी एक विधान केलं की यंदा दिवाळीमध्ये हिंदूंनी हिंदूंच्याच दुकानातून खरेदी करा. अहो, कारण आपल्याला काय माहित ना घुसखोर कोण आहे ते, कपाळावर थोडी लिहिलंय कोणाच्या काही. आणि हे घुसलेले जे आहेत बांगलादेशी, हे सफाईदारपणे हिंदी बोलायला लागले, त्यामुळे फरक करता येत नाही लवकर. अशा परिस्थितीमध्ये हिंदूंचा पैसा हिंदूंमध्येच खेळवला जावा ही चांगली भूमिका आहे संग्राम भैया जगताप यांची. मात्र यावरून देखील अजितदादा पवार यांनी नोटीस बजावली संग्राम जगताप यांना. का तर ही आपल्या पक्षाची अधिकृत भूमिका नाही आहे. आपला पक्ष सर्व धर्म समभाव आहे, असू द्या ना, सर्व धर्म समभाव असू द्या, पण सर्व धर्म रोहिंग्या समभाव नको ना. घुसखोरांना तुम्ही सर्व धर्म समभाव देणार आहात का अजितदादा? या प्रश्नाचं उत्तर कोण देणार आहे? बरं, या सगळ्या पार्श्वभूमीवर मानभावी सम्राज्ञी supriya sule यांनी देखील एक मागणी केलेली आहे. की नेमकी काय मागणी आहे, कशामुळे केलेली आहे आणि ही मागणी केल्यानंतर त्यांनी जे कारण दिलेलं आहे त्या कारणामध्ये त्यांच्याच पक्षातले लोक कसे फसलेले, त्यांचे स्वतःचे बाबा कसे फसलेत, म्हणजेच करामती काका कसे फसलेले, हे आजच्या व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर supriya sule कशा मानभावीपणा करतात याची एक छोटीशी झलक आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. मनोज जरांगे ऑगस्ट महिन्याच्या एंडला आझाद मैदानावर गेले होते, आंदोलन करण्यासाठी उपोषणाला बसले होते. तेव्हा त्यांची भेट घेण्यासाठी supriya sule तिथे गेल्या. त्या जेव्हा तिथून निघाल्या तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांच्या गाडीला घेराव घातला होता. लोकांच्या मनामध्ये संताप आहे, राग आहे, हे तिथून दिसून आलं. तरी सुद्धा यांचा मानभावीपणा कमी होत नाही. तिथे जाऊन सुद्धा यांनी मानभावीपणा केला कसा ते या व्हिडिओ क्लिपमधून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ क्लिपला सुरुवात करण्या अगोदर नेहमीप्रमाणेच मित्रांनो कळकळीची विनंती आहे, marathwada मध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्यामध्ये आपल्या बळीराजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यांच्या लेकरांचं नुकसान झाले, शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालेला आहे, घरात चिखल, शेतात चिखल, छप्पर उडालेलं आहे, बदबद पाऊस पडताना सगळं गळतं छप्पर, घरात पाणी, घरातलं सामान वाहून गेलं. उदाहरणार्थ सांगतो, केवळ sambhajinagar या जिल्ह्यातील 3000 घरांमधलं सामान वाहून गेलंय.
विचार करा, marathwada तील इतर जिल्ह्यांची काय अवस्था असेल. नांदेड, परभणी, latur, jalna, beed. jalna तर बाप रे बघवत नाही, इतकी दयनीय अवस्था आहे. मित्रांनो, आपण त्यांची पडलेली घरं नाही बांधून देऊ शकत, तेवढा निधी आपल्याकडे नाहीये. स्पष्ट मनाने कबुली देतो, खरंच नाही आपल्याकडे तेवढा निधी. आमच्याच्याने जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करत आहोत. काय करत आहोत तर त्यांचा कांदा वाहून गेलाय, पिकं वाहून गेलेली आहेत, घरात खायला नाहीये. जो जगाला खाऊ घालतो तो आज उपाशी आहे ना, हे बघवत नाही. म्हणूनच त्याची आणि त्याच्या लेकरांची दिवाळी गोड व्हावी म्हणून थोडं सामान आपण त्यांना पोहोचवणार आहोत. आपल्याकडे वेळ कमी आहे, दिवस कमी आहे, म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे, आवाहन आहे, ज्याला कोणाला जे काही शक्य आहे, जे व्हिडिओ बघत आहे, ज्यांच्यामध्ये थोडी दयामाया आहे, त्या बळीराजाबद्दल प्रेम आहे, आपुलकी आहे, त्यांनी त्या बळीराजासाठी आणि त्याच्या लेकरांसाठी, त्या गुरांसाठी, जनावरांसाठी, गोमातांसाठी, त्यांच्या चाऱ्यासाठी यथाशक्ती मर्जीनुसार, इच्छेनुसार जो सहकार्य निधी, सन्मान निधी पाठवता येईल तो दिल्या गेलेल्या G Pay फोनपे क्रमांकावर निश्चित पाठवावा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, नंबर आणि शहर नक्की कळवा. भविष्यात तुम्हाला थेट संपर्क करण्यात येईल. तुमच्या नावाची पावती डिजिटल स्वरूपामध्ये तुम्हाला उद्यापर्यंत मिळून जाईल. तेव्हा लवकरात लवकर कृपया या विनंतीला मान देऊन त्या बळीराजासाठी मोठं मन करा आणि पुढे या मित्रांनो, बंधू भगिनींनो, मातांनो. चला आता मानभवीपणाचा कहर काय असतो, कळस काय असतो त्याची एक झलक बघूया.
निवडणुका आल्या तर सगळेच राजकारणी भेटायला येतात, हरकत नाही. तुम्ही आल्या तर हात नका लावताय त्यांना, तुम्ही आहे ना त्यांची रग धुवून देत नाही. इतक्या वर्ष झाली ती रग अंगावर आहे. अहो निदान रग तरी धुवून द्या, त्यांच्या नावाने मतदान घेता नाही, निदान पिवळी चड्डी तरी धुवून द्या. दादा ती कालची चड्डी द्या पिवळी. काम सांगितलं की चाललेलं की उठून.
sharad pawar यांना एकदा पत्रकारांनी प्रश्न केला होता, मराठा आरक्षणाबद्दल तुमचं काय मत आहे? तेव्हा sharad pawar असं बोलले होते की मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादात अजिबात पडू नये, आरक्षणाच्या नादी लागू नये. supriya sule यांना प्रश्न करण्यात आला होता जेव्हा महाभकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये होतं की मराठा आरक्षणाबद्दल तुमचं काय मत आहे, तेव्हा supriya sule असं बोललेल्या होत्या की सध्या राज्यामध्ये मराठा आरक्षणापेक्षाही खूप मोठे मोठे प्रश्न आहेत. मध्यंतरी एका न्यूज चॅनलच्या मुलाखतीमध्ये supriya sule असं बोलल्या होत्या की जातीनिहाय आरक्षण देणं मला अजिबातच पटत नाही.
जात बघून आरक्षण देऊ नये, अजिबात देऊ नये. त्यानंतर काही महिन्यातच त्यांनी पलटी मारली आणि लगेच बोलायला लागल्या की मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, ओबीसीतूनच मिळालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही विशेष ऑर्डिनेट पास करा, मीटिंग बोलवा, सत्र बोलवा संसदेचं, आम्ही सगळे सपोर्ट करू वगैरे वगैरे वगैरे. हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. आणि आता जरांगेंच्या आंदोलनस्थळी जाऊन तिथे चमकोगिरी करून आल्या. फक्त चर्चेत राहण्यासाठी ह्या तिथे गेलेल्या होत्या, यांना काहीही देणं घेणं नाहीये कुठल्याही गोष्टीशी. आता supriya sule यांनी काय मागणी केलेली आहे अजितदादांकडे नवीन, तर त्यांची नवीन मागणी अशी आहे की संग्राम भैया जगताप यांनी जे विधान केलेलं आहे की हिंदूंनी दिवाळीमध्ये हिंदूंकडूनच खरेदी करावी, यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. तेव्हा फक्त नोटीस देऊ नका, ताबडतोब त्यांच्या आमदारकीचा राजीनामा घ्या. बर, चला आता एक एक उदाहरण आपण घेऊया सुप्रियाताईंच्या पक्षातले. सुप्रियाताईपासूनच सुरू करूया. मी मटण खाते, मी माळ घालत नाही, पण मी वारकरी आहे, मला मोह होतो म्हणून मी माळ घालत नाही. मी मटण खाते, माझ्या पांडुरंगाला माझं मटण चालतं, तुम्ही कोण मला बोलणार आहे? आणि आम्ही खातो, आमच्या पैशानं खातो. हो, तुमचाच पैसा आहे, लुटलेलाच पैसा आहे हा, आणि आम्ही आमच्या पैशानं खातो. हे जे वाक्य supriya sule बोललेले आहे हे अविश्वसनीय आहे. sharad pawar यांच्या खिशामध्ये कधी 100 रुपयाची नोट सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. कुठलीही गरज असली, काही असली तर लगेच बोर्ड दाखवतात, आजूबाजूचे लोक लगेच धावत जाऊन व्यवस्था करून टाकतात. तीच गत सुप्रिया सुळेंची आहे. आता इथे वारकऱ्यांची मनं दुखली नाहीत? पांडुरंगावर, विठ्ठलावर ज्यांची भक्ती आहे त्यांची मनं दुखली नाहीत का? सुळे, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. आषाढी एकादशीला मटण खाता तुम्ही आणि ते जाहीर कबुली देता की माझ्या पांडुरंगाला मटण चालतं म्हणून. मग आता काय इथून पुढे वारकऱ्यांनी वारीला जात असताना पिठलं भाकरी सोडून काय मटणच घेऊन जायचं की काय? काय पायंडा पाडत आहोत आपण? उदाहरण क्रमांक 2, sharad pawar साहेब. दगडूशेठ हलवाईला बाजूला एक कार्यक्रम होता एका हॉलमध्ये. सकाळी 10ची वेळ, कार्यक्रम संपला, हे बाहेर आले. लोकांनी विनंती केली, बाजूलाच दगडूशेठ आहे, चला दर्शन घेऊया. नको नको, मटण खाल्लंय सकाळी सकाळी म्हणे मी. झालं. या देशाला रामायण आणि महाभारताची गरज नाही का? आता भावना दुखावल्या गेल्या नाहीत हिंदूंच्या?
छत्रपतींना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही, विधान आहे यांचं. का आता शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या नाहीत का? ज्ञानेश महाराव यांचा पंटर हे सगळेजण तिथं मंचावर उपस्थित असताना तेव्हा बोलला होता ना, स्वामी समर्थ नागडे फिरतात, प्रभू श्री रामचंद्र असेल, हे तसे ते तसे, तेव्हा भावना दुखावल्या गेल्या ना. काय केलं तुम्ही महारावचं? शरद पवारांनी गणपती बसवला, तो दारू प्यायला, मग पवारांनी त्याचं विसर्जन करून टाकलं. उत्तम जानकर बोललेला आहे, आमदार आहे तो तुमचा, घेतला का त्याचा राजीनामा तुम्ही? दुखावल्या ना आमच्या भावना. आमच्या बाप्पाबद्दल कसं काय बोलू शकतो हा माणूस असं? आमच्या भावना दुखावल्या, घ्या त्याचा राजीनामा. मी सनातन धर्माला मानत नाही, सनातन धर्म हा ढोंग आहे, सनातन धर्म हा थुतांड आहे, वगैरे वगैरे वगैरे. छत्रपती शिवाजी महाराज हे असे तुकडे 4-5 फुटाचे, अफजल खान 7-8 फुटाचा वगैरे, jitendra awhad. यदा यदा शी धर्मस्य. आमच्या भावना दुखावल्या जात नाही, जातात ना. घ्या की राजीनामा. संग्राम भैया जगतापांचा तुम्ही राजीनामा मागता ना, का? तर काही विशिष्ट समुदायाच्या भावना दुखावल्या गेल्या म्हणून. मग हे जे तुमचे लोक बोललेले आहेत यामुळे आम्हा हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. तुम्हा लोकांच्या वागण्यामुळं तुम्ही टाका पटापट राजीनामे. सुरुवात तुमच्यापासून करायला पाहिजे supriya sule. पांडुरंगाला मटण चालतं असं तुम्ही कसं म्हणू शकता? अनंत वारकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, द्या राजीनामा खासदारकीचा आणि मग संग्राम भैयाचा राजीनामा मागा तुम्ही. स्वतःच्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, मात्र दुसऱ्याच्या डोळ्यातलं कुसळ दिसतो हो तुम्हाला. विनाकारण चर्चेमध्ये राहण्यासाठी ही असली विधानं करू नये. ही अशी अंगलट येतात, बुमरँग होतात. हा मानभावीपणा एक दिवस supriya sule यांचं राजकारण संपवणार आहे. यांचं राजकीय करिअर जर उद्ध्वस्त झालं तर त्यामागे एकच कारण असेल, ते म्हणजे supriya sule यांचा हा मानभावीपणा. मानभावीपणा तरी किती करावा माणसाने, किती लांगुल चालन करावं एखाद्या गोष्टीचं. तिथे संसदेमध्ये जाऊन तुम्ही ते अमोल कोल्हे भाषणबाजी करता, marathwada तल्या शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली, marathwada तले शेतकरी हवालदिल झाले तर त्यांना मदत पोहोचवा. अरे तुम्ही 3-3 टर्म 4-4 टर्म खासदार आहात, तुम्हाला 4-4 टर्मचा लाख लाख रुपये महिन्याचं पेन्शन आहे, 4-4 5-5 लाख रुपये तर पेन्शन असेल. शरद पवारांना 8-9 लाख रुपये पेन्शन असेल. करा ना ढिल्ले थोडे पैसे, 10-1 लाख रुपये वर्षभराचा पगार देऊन टाका ना. गिरीश महाजनांनी दिले की 31 लाख रुपये, तुम्हाला नाही देता आले का? पैसा सुटत नाही ना तुमच्या हातून.
दुसऱ्याला नाव ठेवणं जमतं फक्त, स्वतः मात्र कृतीशून्य राहता. आणि हेच ढोंग जनतेच्या लक्षात आलेलं म्हणूनच विधानसभेला तोंडावर आपटवलंय जनतेनं. आणि आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तेच होणार आहे. निवडणूक आयोगाकडे जाऊन कितीही रडारड केली तरी जनतेला आता कळून चुकलेलं आहे की हे तेच लोक आहेत ज्यांनी अगोदर बोगस मतदान करण्यासाठी विशिष्ट समुदायातील लोकांना प्रवृत्त केलं होतं, प्रोवोक केलं होतं आणि घडवून देखील आणलं होतं बोगस मतदान. आणि आता हेच चोराच्या उलट्या बोंबा मारत निवडणूक आयोगाकडे गेलेले आहे. याला म्हणतात ढोंग. यामध्ये अग्रेसर आहे शरदचंद्रजी पवार आणि वडिलांच्याच पायावर पाय ठेवून लेकीची राजकीय कारकीर्द सुरू आहे. मात्र आता जनता सुज्ञ झालेली आहे, लोकांना अनेक गोष्टी कळायला लागलेल्या आहेत. अनेक राजकीय विश्लेषक अगदी मनापासून काही गोष्टी समजावण्याचा प्रयत्न करतात, त्यातून अनेकांना अनेक गोष्टी लक्षात यायला लागलेल्या आहेत. तुम्ही जे संसदरत्न पुरस्कार घेऊन मिरवता ते कुठल्याही राष्ट्रपतीच्या किंवा सभापतीच्या किंवा पंतप्रधानांच्या हातून तुम्हाला कधीच मिळालेले नाहीये. प्राईम पॉइंट फाउंडेशन नावाची चेन्नईची संस्था आहे, तिथे पैसे भरायचे आणि दरवर्षी एक संसदरत्न पुरस्कार त्या NGO तर्फे घ्यायचा. यावर सविस्तर व्हिडिओ केलेले आहेत आम्ही. आज आठवण आली म्हणून पुन्हा एकदा सांगून टाकलं. असे विकत घेतलेले पुरस्कार मिरवू नका, त्यातून साध्य काहीच होणार नाहीये. मित्रांनो, यांचं हे ढोंग आणि यांचं हे सोंग, यांचा मानफावीपणा हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तोच तुमच्यासमोर मांडायचा होता म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. जाता जाता परत एकदा विनंती आहे मित्रांनो, हे लोक संसदेमध्ये बाकड वाजवत बसणारे शेतकऱ्यांच्या नावात, बळीराजाच्या नावानं, पण हे कृती शून्य, हे करणार काहीच नाही. अमोल कोल्हे मैं कमिता पल्लेदार कमिता, संसद के पहले पायरी पर मुझे गरीबी दिखी, दूसरे पायदान पर मुझे ये दिखा, तीसरे पायदान पर भूखमरी दिखी. अरे जाना तिथं marathwada मध्ये खासदार आहेस ना, आणखी निधी जमत नाही का? सांगा ना त्या बजरंग बाप्पा सोनवणेला beed साठी आण ना निधी. नाही जमत या लोकांना, फक्त खायचंय, वाटायचं नाहीये.
आश्चर्य या गोष्टीचं वाटतं मित्रांनो, एवढं सगळं असून सुद्धा आपल्यातलेच काही जण यांना मतदान करतात. असो, हरकत नाही. आज ती वेळ नाही आहे, आज वेळ वेगळी आहे. आज वेळ अशी आहे की त्या अश्रू ढाळणाऱ्या बळीराजाचे अश्रू पुसायचे, त्याच्या अडीअडचणीला उभं राहायचंय, त्याला मदत करायची. त्याचं सामान वाहून गेलेलं आहे. आता ते वाहून गेलेलं सामान तर आपण परत आणून देऊ शकत नाही, आणि आणलं जरी नदीत उड्या मारू मारू उपयोगाचं नाही येते, नवीन घेऊन द्यावं लागणार आहे. घर नाही बांधून देऊ शकत बाबा हो. आमच्याच्यानं जेवढं होईल तेवढं नक्की करणार आहोत. स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवाराच्या या सर्व दर्शकांना हात जोडून कळकळीचं आवाहन आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, बंधूंनो, मातांनो, बहिणींनो, तो जो रडतोय ना आज बळीराजा, जो जगाला खाऊ घालतो, तो उपाशी आहे, त्याचे लेकरं उपाशी आहे. आपल्याला फक्त त्यांची दिवाळी गोड करायची आहे आणि त्यासाठीच ही धडपड सुरू आहे. ही भीषण परिस्थिती आम्ही आमच्या डोळ्यांनी बघून आलेलो आहोत. तुम्ही सुद्धा बघू शकता, गुगलवर फक्त टाका फ्लड इन marathwada आणि जे फोटो येतील ते एकदा चेक करा बॉस. काळजाचा थरकाप नाही झाला तर काय नाव राहिलं. बघा तुम्ही एकदा, आज अवश्य बघा. आत्ता इथे यासाठी दाखवत नाहीये कारण अनेक जण लहान मुलं सुद्धा बघतात व्हिडिओ, उगीच त्यांना काही वेगळं वाटू नये म्हणून इथे आम्ही ते फोटो टाकत नाही, मात्र तुम्ही ते चेक करू शकता. तर मित्रांनो, कळकळीचं आव्हान हा तुमच्याच्यानं जे शक्य आहे ते दिल्या गेलेल्या G Pay PhonePe क्रमांकावर सहाय्य निधी, सन्मान निधी म्हणून तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार नक्की पाठवा. तो एक एक रुपया त्या बळीराजाच्या मुलाची एक एक स्माईल असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मन मोठं करून पुढे या मित्रांनो. आज वेळ आहे, आज आपल्याला त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहायचंय आणि दाखवून द्यायचं आहे की बळीराजा घाबरू नकोस, आम्ही तुझ्या सोबत आहोत. मित्रांनो, खूप आत्महत्या होत आहेत. आपल्या ह्या छोट्याशा उपक्रमामुळे, आपल्या ह्या छोट्याशा धीर देण्याच्या प्रयत्नामुळे त्या आत्महत्या जरी थांबल्या ना तरी सद्गुरू चरणी आपली सेवा संपन्न झाली असा भाव निर्माण होईल मनामध्ये. तेव्हा मोठं मन करून पुढे या मित्रांनो. दिल्या गेलेल्या G Pay PhonePe क्रमांकावर ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, नंबर आणि शहर त्यामध्ये मेन्शन करा. व्हॉट्सअपवर आम्हाला ते पाठवा स्क्रीनशॉट, त्याची लगेच पावती तुम्हाला डिजिटली आम्ही पोस्ती करू. भविष्यामध्ये तुमच्या त्या नंबरवर आम्ही तुम्हाला थेट संपर्क करू. मित्रांनो, मदतीची अपेक्षा आहे, प्लीज यापुढे.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.